माजी मंत्री तथा श्रीगोंद्याचे विद्यमान आमदार श्री बबनराव पाचपुते यांचा सत्तरवा वाढदिवस काष्टी येथे साधेपणाने साजरा करण्यात आला. यावेळी विविध उपक्रम राबवण्यात आले होते. यामध्ये आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जवळपास पाचशेपेक्षा अधिक युवक व महिलांनी रक्तदान करून वाढदिवस साजरा केला. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी श्रीगोंदा व अहमदनगर नगर तालुक्यातून त्यांच्या समर्थकाची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. Janaadharnews twenty फोरच्या बातम्याकरिता कार्यकारी संपादक हवालदार श्रीगोंदा.
तालुक्याचे भाग्यविधाते आणि राज्याचे माजी मंत्री आणि महाराष्ट्रातील सर्वात सिनियर असे आमदार माननीय बबनदादा पाचपुते यांचा आज सत्तरावा वाढदिवस काष्टी येथे त्यांच्या निवासस्थानी अतिशय साध्या पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं श्रीगोंदा तालुका वैद्यकीय आघाडी, श्रीगोंदा तालुका इम्पा संघटना यांच्या वतीने सर्व रोग निदान शिबिर आणि ब्लड डोनेशन कॅम्प असे दोन आरोग्यविषयक कार्यक्रम आयोजित केले होते. यामध्ये दादांना शुभेच्छा देण्यासाठी तालुक्यातील सर्वसामान्य स्तरातून कार्यकर्ते, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते इथे आज जमले होते. यांच्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये साधारणतः एक पाचशे लोकांनी आपलं रक्तदान केलेलं आहे.
आज या ठिकाणी सन्मान्य ज्येष्ठ नेते दत्तदादा गेवकर, संजयदादा कोडे पाटील, सन्मान्य श्री केदारजी चव्हाण सदस्य, त्याचप्रमाणे सन्मान्य श्री प्रवीणजी चव्हाण, सन्मान्य श्री ज्ञानेश्वर चव्हाण आपलं देखील मनपूर्वक स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
तसेच या वैद्यकीय शिबिरामध्ये साधारणतः एक हजारापेक्षा जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी श्रीगोंदा तालुका भाजपा वैद्यकीय आघाडीचे तालुका अध्यक्ष माननीय संजयजी टकले डॉक्टर, तसेच इम्बा संघटनेचे डॉक्टर राजेश पाखरे, तसेच अहमदनगर जिल्हा भाजपा वैद्यकीय आघाडीचे उपाध्यक्ष जितेंद्र कळमकर सर, तसेच श्रीगोंदा तालुका भाजप मार्गदर्शक कसरे सर, तसेच अनेक आमचे सर्व स्त्री यांनी हे कष्ट घेऊन हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
सन्मान्य आमदार साहेब तुमचं देखील मनापासून स्वागत, सहर्ष स्वागत.
याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेचा आज मोफत औषध उपचार करून त्यांच्यावर योग्य उपचार केलेले आहेत आणि दादांना या निमित्तानं आमच्या संघटनेच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो.
सन्मान्य श्री.
धन्यवाद.